आणि एकदम मऊ झालेला आहे. कुठली भेळ मिसळ नाही, कुठं आपलं सोडा नाही ना, काहीच नाही. आपला मुगाची डाळ, मैदा या दोन पदार्थ मिक्स करून आपण हे चकली केलेले. स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आता उन्हाळा चालू झालेला आहे, आपल्याला दुपारी असं चटपट असं काहीतरी खायला लागतं, त्यासाठी मी आज बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता मी त्यासाठी घेतलेली आहे अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे आणि आपण कुकरच्या डब्यात ह्याला शिजवून घेणार. तर मुगाची डाळ आपण ओतून घेतलेली आणि त्याच वाटीने आपल्याला एक वाटी मैद्याचं घ्यायचे आणि मैदा असा सुती कापड घेऊन त्या मैद्यात आपल्या कापडात असा मैदा ओतून घ्यायचा आहे आणि चांगला या कापडातच असा गुंडळून त्याची गाठण मारायची आहे. हे बघू शकता, त्याला भिजवायचं नाहीये, काय नाही. हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याला गाठण मारून दिलेली आहे आणि हा असाच कुकरच्या डब्यात आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. याला अजिबात ओलं करायचं नाही, भिजवायचं नाही, काहीच नाही. फक्त आपण या डाळीत पाणी टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी एक ग्लास पाणी ओतून घेतलेला आहे. थोडंसं कमीच पडेल त्यामुळे आपण थोडंसं जास्त पाणी ओतून घेऊया. आणि ह्या मैद्यात आपल्याला कसलंच भिजवायचं नाही, आपल्याला फक्त मैदा उकळून घ्यायचा आहे, त्यामुळे याला आपण भिजवणार वगैरे काही नाही. आता आपण कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेऊया. तर बघू शकता 2 ग्लास पाणी ओतून घेतलेला आहे. आधी आपण हे मैद्याचं डबा टाकणार आहे, अजिबात आपल्याला त्यात पाणी वगैरे काही टाकायचं नाही आणि त्याच्यावरती आपण हा डाळीचा डबा ठेवणार आहोत. तर बघू शकता आपला कुकर लावलेला आहे, आपण 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊया. तर बघू शकता 10 ते 15 मिनिटात आपलं मुगाची डाळ वगैरे चांगली शिजून तयार आहे आणि हे पण चांगलं उकडलेलं आहे. आता तुम्हाला मी सोडून दाखवते ते कसं झालेलं आहे. हे बघू शकता अशा प्रकारे आपलं शिजून निघालेलं आहे आणि जे ओलं ओलं झाले ते बाजूला काढून आता हे सगळं आपण पीठ चाळून घेणार आहोत. आता हे जो गोळा आहे ना याला आपल्याला चांगला पिठासारखा बनवून घ्यायचा आहे. फोडून थंड करून आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. हा मैदा जर गुठळ्या गुठळ्या केल्या तर आपले पदार्थ खराब होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला हे सगळं थंड करून चाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण पीठ चाळून घेतलेलं आहे आणि पीठ चाळूनच घेतल्यामुळे असं मऊसूत आपल्याला पीठ दिसत आहे. आता आपण त्यात शिजलेली डाळ टाकून घेऊया. शिजलेली डाळ आपली म्हणजे आपल्याला यात पाणी मिक्स नाही करायचं, ह्या शिजलेल्या डाळीतच आपल्याला हे सगळं मळून घ्यायचं आहे. आता त्यात आपल्याला हा चकली म्हणजे आपण चकली करणार आहे, त्या चकलीचा मसाला टाकणार आहे. तर चकलीचा मसाला मी 2-3 चमचे घेतलेले आहेत, ते मसाला टाकायचा आहे आपल्याला.
आता आपल्याला त्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला थोडंसं जास्तच टाकून घ्यायचं आहे, मैद्यामुळे आपल्याला मीठ थोडंसं जास्तच लागणार आहे, त्यामुळे मीठ जास्त टाकायचं आहे. तर आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊया. आपली डाळ गरम आहे त्यामुळे आपल्याला सावकाश सावकाश असं एकत्र करून घ्यायचं आहे. एक चमचा हळद टाकलेली आहे. भाजणीचं वगैरे पीठ आणून पण करतो, पण भाजणीच्या पिठामुळे पिठाच्या जास्त हे चवदार लागणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. तर आपण एक जीव करून घेऊया याला. तर हे बघू शकता आपलं पीठ तयार आहे. तुम्ही लागल असेल त्यात डाळ मिक्स करू शकता. आपल्याला जास्त पातळ नाही करायचं, असंच नॉर्मल ठेवायचं आहे. जास्त पातळ झाल्यानंतर ना आपल्या चकल्या नाही बरोबर येणार, त्यामुळे लागल तशी डाळ आपल्याला मैद्यात हळूहळू टाकून घ्यायची आहे. तर मऊसूद गोळा झालेला आहे. आपण 2 मिनिटं याला झाकण लावून ठेवूया. आणि आता आपण गोळा करून, गोळ्याला तेल वगैरे काय लावायची गरज नाही आपल्याला, असा गोळा करून आपल्याला यात टाकून द्यायचा आहे. आणि बघू शकता यातच आपल्याला करून घ्यायचं आहे. अगदी मऊ अशा आपल्याला खायला चविष्ट लागणार आहे. हळू गोल गोल करून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, आपली चकली अजिबात मोडलेली नाही, चांगली आलेली आहे, स्वादिष्ट म्हणजे दिसायला पण चांगली दिसतीये. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या चकल्या करून घ्यायच्या आहे. हे बघू शकता अजिबात आपली चकली मोडत पण नाहीये. आणि तळताना आपल्याला व्यवस्थित उचलून टाकायचे आहे, व्यवस्थित उचलता पण येते. हे बघू शकता आपण सगळ्या चकल्या काढून घेऊया. अगोदर तेल तापायला ठेवलेलं आहे मी. आपल्या अशा चकल्या तयार झालेल्या आहेत, एवढ्या चकल्या तयार झालेल्या आहेत त्या आपण तळून घेऊ शकता. मी हाताने उचलून आपल्या तेलात ती आपली चकली टाकत आहे, अजिबात मोडणार नाही, तुकडं सहित होणार नाही आपल्या चकलीचं. आपलं तेल नॉर्मल म्हणजे गरम करून थोडंसं थंड करून घ्या, म्हणजे आपल्या चकल्या, हे बघू शकता आपल्या चकल्या एकदम तळून तयार आहेत. आपल्या चकल्या अजिबात अशा मोडलेल्या वगैरे काय नाहीत, तुम्ही बघू शकता. आणि खायला पण एकदम चांगल्या खुरपूस लागणार आहेत. आणि चांगलं तेलात तळू दिल्यामुळे आपल्या ह्या ते चकल्या आहेत ना त्या चांगल्या कडक होणार आहेत. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे याला. आपण आता सगळ्या तळून घेऊया. तर मित्रांनो बघू शकता चकल्या एकदम तयार आहेत, चांगल्या खुसखुशीत अशा आणि एकदम मऊ झालेल्या आहेत. कुठली भेळ मिसळ नाही, कुठं आपलं सोडा नाही ना काहीच नाही. आपला मुगाची डाळ, मैदा या दोन पदार्थ मिक्स करून आपण हे चकली केलेली आहे. अगदी दुकानसारखी अशी खरपूस झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि धन्यवाद. भेटूया आपण पुढल्या व्हिडिओ.